Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोबतच आनंदाची बातमी म्हणजेच आपण जबाबदारी सुद्धा घेणार आहोत आणि याबद्दल जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन सुद्धा करणार आहोत. आणि हे जे मार्गदर्शन असणार आहे हे शिक्षक, पालकवर्ग आणि विद्यार्थी वर्ग यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन असणार आहे. कारण हे जे मार्गदर्शन आहे हे आपल्या शिक्षकांनाही माहीत नसतं, आपल्या पालकांनाही माहीत नसतं, प्राध्यापकांनाही माहीत नसतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना नेमकी बारावी नंतरची दिशा काय आहे, राहण्या खाण्याची व्यवस्था काय आहे, प्रवेशाची अडचण काय आहे, प्रवेश अर्ज कधी भरण्या भर-, भरणे सुरू होते, नंतर यांचा नंबर कधी लागणार आहे, लिस्ट कधी लागणार आहे, प्रवेश कसा करायचा, पुण्यासारख्या ठिकाणी जर प्रवेशाला जायचं असलं तर त्या ठिकाणी राहण्याची सोय कोण कशी कर-, करता येईल, आपल्याला तिथं मदत कोण करेल, ह्या सर्व बाबींवरती तोडगा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आणि आपण फक्त मार्गदर्शनच करत नाही विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि शिक्षकांनो, तर आपण त्याची जबाबदारी सुद्धा घेतो आणि जबाबदारीपूर्वक हा व्हिडिओ आपल्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी बनवतो आहे आणि ही माहिती सुद्धा आपल्याला देतो आहे. लक्षात घ्यायचं आहे, आपण जर पहिल्यांदा आपल्या या चॅनलला बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील आणि जबाबदारीपूर्वक करणारे जे काम असेल ते आपण या युट्यूबच्या माध्यमातून करत असतो आणि त्यासाठी तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आलेलं नोटिफिकेशन हे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. लक्षात घ्यायचं आहे, बारावीचे पेपर आता संपत आहे आणि संपलेले आहेत. मग बारावीचे पेपर संपल्यानंतर विद्यार्थ्यांना काय करायचं आहे हे विद्यार्थ्यांचं ध्येय हे मात्र ठरवलेलं नसतं. परंतु जे शिक्षक बांधव असतील, कर्मचारी बांधव असतील, त्यांच्या पालकांनी त्यांना ठरवून दिलेलं त्यांचं ध्येय असते किंवा त्या विद्यार्थ्यांचं ध्येय असते. मग या फॅकल्टीमध्ये कोणते फॅकल्टी असतात, मग त्या सायन्स फॅकल्टी असेल, आर्ट फॅकल्टी असेल, कॉमर्स फॅकल्टी असेल. मग ग्रामीण भागातील विद्यार्थी काय करतात, तर आर्ट फॅकल्टीवाला विद्यार्थी कुठेतरी मी बीए करतो म्हणून तो बीएचं ऍडमिशन करतो, त्याला त्याच्याकडे दुसरा पर्याय नसतो, बीएच्या व्यतिरिक्त तो काहीच करत नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नंतर मग सायन्सचा विद्यार्थी असेल तर तो काय करतो, तर तो पीसीएम किंवा पीसीबीचा फॉर्म भरत असतो. तो पीसीएम चा फॉर्म जर एखादा काउन्सिलर भेटला तर पीसीएम चा भरतो किंवा पीसीबीचा भरतो. मग तो काय करतो, फार्मसी, मग तो एक कुठेतरी नर्सिंग, मग कुठेतरी जर नाहीच मिळालं तर इंजिनिअरिंग सध्या तो करत असतो. इतर ज्या बाबी आहेत, बीसीसी असेल, बीबीए असेल, याच्याकडेही तो वळतो. मग याच्यात बीबीए बीसीए ग्रामीण भागामध्ये आहे का, तालुक्याच्या ठिकाणी आहे का, नाही. मग बीसीए काय, बीबीए काय, नंतर नर्सिंग काय, फार्मसी काय, ही गोष्ट विद्यार्थ्यांना पैसे लागतात, फार्मसीसाठी पैसे लागतात, बीसीए साठी फर्म पैसे लागतात, म्हणून या ग्रामीण भागातील विद्यार्थी या फॅकल्टीकडे किंवा या प्रोग्रामकडे वळत नाही, का तर पैसे लागतात म्हणून, बरोबर. आणि नंतर आला विषय आपला कॉमर्सवाल्यांचा. मग कॉमर्सवाले विद्यार्थी काय करतात, तर कॉमर्सवाले विद्यार्थी बीबीए करतात, बीसीसीए करतात आणि जमलंच तर बीकॉम करतात. मग या पलीकडे आपल्या विद्यार्थ्यांना काहीही माहीत नसते. मग हे जे विद्यार्थी असते, चांगले कॅलिबर असणाऱ्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी मात्र नुकसान होते. शिक्षकांना ते विचारतात, शिक्षकांना विचारल्यानंतर, प्राध्यापकांना विचारल्यानंतर प्राध्यापक सांगतात की तू हुशार आहेस तर तू नागपूर सारख्या शहरात शिक. मग नागपूरच्या भोवतालचा जो काही सेफ झोन असणारे जे काही विदर्भातील जे काही जिल्हे असतील त्या विदर्भातील जिल्ह्यातील शिक्षका शिक्षकांचं जे एज्युकेशन आहे ते शिक्षकांचं एज्युकेशन मात्र त्या नागपूर सारख्या ठिकाणी झालेलं असते आणि आपला प्राध्यापक आपल्या विद्यार्थ्यांना नागपूर सजेस्ट करतो. मग नागपूर सजेस्ट करत असेल, नागपूरमधले टॉप कॉलेज असेल तर नागपूरमधल्या टॉप कॉलेजला ते सजेस्ट करतात आणि विद्यार्थ्याला बीकॉम करायला लावतात. मग बीकॉम नंतर काय करते ही दिशा मात्र विद्यार्थ्यांना माहित नसते. मग तो सीएस करायचा आहे की सीए करायचा आहे हे विद्यार्थ्यांना माहित नसते. नंतर आपल्या सायन्सच्या बाबतीत तसं बीएससी तो करत असेल तर प्लेन बीएससी करायची का, मग बीएससी स्पेशलायझेशन घ्यायचं का, कोणतं चांगलं बीएससी आहे, मग नंतर इंजिनिअरिंग तो करणार आहे का, फार्मसी करणार आहे का, मग नागपूरमधलेच कॉलेज करायचे का. मग अशा माध्यमातून आपले विद्यार्थी इकडे तिकडे जातात, पण राहण्याची व्यवस्था मात्र आपल्या विद्यार्थ्यांना माहित नसते. त्यामुळे मग हा विद्यार्थी गावातच प्लेन बीएससी करतो आणि असाच बेरोजगार बनून पुढच्या जीवनामध्ये तो स्पर्धा परीक्षेकडे वळतो, कुठेतरी पोलीस भरतीकडे वळतो आणि अशीच त्याची पाच ते सात वर्ष वाया जातो आणि अशाच पद्धतीने आपला विद्यार्थी गावातच असतो. मग यावरती तोडगा म्हणून आपण काय करत असतो, तर आम्ही सांगतोय तुम्हाला काय करतो आणि ते जबाबदारी कशी घेतो, तर हे महत्वाचं आहे. जे बारावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना सिक्स्टी पर्सेंट असेल, सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट असेल, मग कोणत्याही फॅकल्टीचा विद्यार्थी असेल, त्या विद्यार्थ्यांना कोणताही विभाग असेल, मग कोल्हापूर विभाग असेल, नागपूर विभाग असेल, नाशिक विभाग असेल, औरंगाबाद विभाग असेल, पुणे विभाग असेल किंवा मुंबई विभाग असेल, या विभागाच्या ठिकाणी जर तुम्हाला प्रवेश पाहिजे असेल तर मग तो S C S T S C असेल, ओबीसी असेल, व्हीजे असेल, एन टी असेल, ईडब्ल्यू एस असेल, ओपन सोडून कोणत्या कॅटेगरीतील प्रवर्गातील विद्यार्थी जर असेल तर त्या विद्यार्थ्याला मदत करणं आमचं काम आहे. आमचं विद्यार्थी मदत हेच आमचं कर्तव्य म्हणून आम्ही विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून देण्यापासून तर विद्यार्थ्यांच्या प्रवेशापर्यंतची जबाबदारी आम्ही कायमस्वरूपी गेल्या चार वर्षापासून विद्यार्थ्यांना मदत करत असतो. मग आपला जो काम आहे, आपलं जे काम आहे हे महत्वाचं काम लोकल टू ग्लोबल या उद्देशावरती आम्ही काम करत असतो. लोकल टू ग्लोबल म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थी हा ग्लोबल लेवलच्या एज्युकेशन सिस्टममध्ये किंवा एज्युकेशन संस्थांमध्ये जाऊन शिक्षण घ्यावं आणि ग्रामीण भागातील जी काही पंच्याहत्तर शहात्तर वर्षातली असणारी जी दुरी आहे ही दुरी कमी करण्याचं काम आम्ही गेल्या चार वर्षापासून करतो आहे. मग ही विद्यार्थी कुठे शिकणार आहेत, तर आदिवासी क्षेत्रातील विद्यार्थी असेल किंवा आदिवासी विद्यार्थी असेल तर किंवा ओबीसी विद्यार्थी असेल किंवा एससी विद्यार्थी असेल तर यासारख्या विद्यार्थ्यांकरिता प्रवेशाची जबाबदारी तर आम्ही घेणारच आहोत, मार्गदर्शनाची जबाबदारी तर आम्ही घेणारच आहोत, परंतु राहण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेणार आहोत. मग राहण्याची जबाबदारी कशी, तर राहण्याच्या व्यवस्थासाठी यांना चारही वर्गातली जी काही प्रवर्गातील विद्यार्थी आहेत यांच्यासाठी किंवा ओपन सोडून सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता समाज कल्याणची वसतिगृह आहे, एसटी विद्यार्थ्यांसाठी आदिवासी वसतिगृह आहे आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागासाठी इतर मागास बहुजन कल्याण विभागाची वसतिगृह आहे.
मग या विद्यार्थ्यांची या ठिकाणी प्रवेशाची अर्ज भरण्याची जी प्रक्रिया असेल ते आम्ही भरून देतो असतो. सोबतच विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागला नाही आहे का, की लागला आहे का, याच्याबद्दल शहानिशा आम्ही करतो. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचा जर नंबर त्या ठिकाणी लागलेला नाही तर त्या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय म्हणून शासनाच्या माध्यमातून जे स्वाधार नावाची योजना एस सी विद्यार्थ्यांसाठी आहे, स्वयं नावाची योजना जे विद्यार्थ्यांसाठी आहे आणि सावित्रीबाई फुले जी आधार योजना हे ओबीसी विद्यार्थ्यांसाठी आहे, अशा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता हा साठ हजार रुपये वार्षिक दिला जातो. या माध्यमातून विद्यार्थी पुण्यासारख्या, औरंगाबाद सारख्या, कोल्हापूर सारख्या शहरामध्ये राहून आपलं शिक्षण पूर्ण करू शकतो. हेच माध्यम आपल्याला माहित नसतं, हे मार्गदर्शन आपल्या पालकांना, शिक्षकांना आणि प्राध्यापकांनाही माहित नसते. आणि प्राध्यापक, पालक, शिक्षक काहीतरी दुसऱ्या वेने विद्यार्थ्यांना ग्रामीण भाग जो आहे, तालुक्याचा झोन आहे, सोडायला तयार करत नाहीत आणि त्यामुळे आपल्या विद्यार्थ्याचं त्याच ठिकाणी जीवन हे संपत जात असतं आणि विद्यार्थी कुठेतरी स्पर्धा परीक्षेकडे वळतात. कारण सध्याचं जग हे स्किल डेव्हलपमेंट वरती आले आहे. स्किल वरतीच आपलं ज्यांच्याकडे स्किल असेल त्यांना डिमांड असणार आहे, त्याच विद्यार्थ्याला त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे, हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून या सर्व बारावी जे तुमचं बारावी झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर ऑनलाईन सेमिनार किंवा ऑनलाईन जर जबाबदारी आपली घ्यायची असेल किंवा तुम्हाला जर आपलं मार्गदर्शन पाहिजे असल्यास विद्यार्थी मित्रांनो, कोणीही त्या ठिकाणी स्वतःला न्यूनगंड न बाळगता बिनधास्तपणे, मग तो विद्यार्थी असो, मग तो शिक्षक असो किंवा मग तो पालक असो, त्याने बिनधास्तपणे आपल्या स्वतःच्या पालकासाठी, पाल्यासाठी, स्वतःच्या मुलासाठी, स्वतःच्या विद्यार्थ्यासाठी तुम्ही मला फोन करू शकता. याबद्दल ज्या काही योजना आहेत या योजनांच्या माध्यमातून मोफत प्रवेश कसा मिळेल, मोफत राहण्याची सोय कशी होईल आणि आपला विद्यार्थी लोकल टू ग्लोबल शिकण्यासाठी पुण्यासारख्या शहरामध्ये कसं जाईल याच्यासाठी पूर्णपणे मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. विद्यार्थी मदत हेच आमचं कर्तव्य गेल्या आम्ही चार वर्षापासून काम करतो आहे. त्याकरिता सर्व बारावीतल्या जे विद्यार्थी आहेत मग त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या संधीचं तुम्ही सोनं करा. तुमची जबाबदारी ही आमची जबाबदारी असेल, तुमचं पालकत्व स्वीकारणं ही आमची जबाबदारी असेल. हे <coughs> तुम्हाला युट्यूबच्या कोणत्याही चॅनलवरती मिळणार नाही, ते जबाबदारी आम्ही घेतो आहे. आणि या विद्यार्थ्याच्या सानिध्यात राहून तुमचं कसं भलं व्हावं, तुम्हाला कसं लोकल टू ग्लोबलच्या याच्यातून चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये कसा प्रवेश मिळेल आणि शिक्षणाचं माहेर कसं असणाऱ्या पुण्यामध्ये कसं शिक्षण मिळेल, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही कायमस्वरूपी मदतीसाठी तत्पर आहोत. या संधीचा नक्कीच फायदा घ्या. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही मित्र आहेत, शिक्षक मित्रांनो, जे काही आपले शिक्षक आहेत, जे कॉलेजेसचे ग्रुप आहेत, प्रायव्हेट कॉलेजचे जे ग्रुप आहेत किंवा जिल्हा परिषद शाळेंचे ग्रुप आहेत, या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणत्या तरी आपल्या पालकाचा, पाल्याचा, विद्यार्थ्याचा नक्कीच या व्हिडिओमुळे फायदा होईल, जेणेकरून त्याच्या भविष्यामध्ये उज्ज्वलता निर्माण होईल. हाच आमचा एक उद्देश आहे. नक्की या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. धन्यवाद.